78,000 फक्त. 24 लिटरची गाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष संजयराव गाडी.
गाडे. तुमच्या दावणीतली गाय आहे? कशी दिली?
82.
82,000 फक्त. आणि दाताला दूध?
दोन दात बच्चा.
दोन दात बच्चे, पहिल्या वेताच कालवड. बरं, 82,000 फक्त. आणि ह्याच्याच तोडीतल्या गाई घ्यायच्या म्हटलं तर संपर्क? नंबर सांगा की.
9168.
हां.
33.
31.
33.
9168 33.
85.
85.
37.
37. अजून कुठल्या कुठल्या गाय? जर्शी?
पूर्ण 70,000 पर्यंत, 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत गाय तुमच्याकडे मिळतील पाहिजे अशा?
पाहिजे अशी.
आणि कुठले बाजार करता?
मोडनिंब, सांगोला.
मोडनिंब आणि सांगोला, लोणी. एक नंबर. 82,000 फक्त बघा. दोन दात कालवड आहे. कशी दिली?
60,000.
दाताला आणि दूध? सायदाती. आणि दूध?
दुसऱ्या दूध पहिलं 8 दिले.
8 दिले, दुसऱ्या हातात आहे. 60,000 फक्त बघा. मोडनिंब गाय बाजार, एकदम व्यवस्थित रेंजमध्ये दिल्यात. नंबर सांगा इथं.
9527.
9527.
76.
76.
4869.
4869. जर ह्या टप्प्यातल्या गाई पाहिजे असेल तरी नक्की कॉन्टॅक्ट करा बघा.
कासला सडाला काय असतं.
60,000 फक्त. नाव काय म्हटलं आपलं?
सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण.
कुणाला?
कशी दाताला?
नाही, मी खाली.
दाताला जुळलेली आहे. दूध 10-10 लिटर चालेल. आणि काय म्हणतो किंमत? 90,000 सांगायला 90,000 आहे बघा, कमी जास्त करून दिली जाईल. किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा यायला झालेले. नंबर सांग.
नाही आपल्याला.
हा.
70 30.
हां.
31 99.
7030319934. एका लाखाच्या आतून 20 लिटरची गाय बघा. तिकडे वळ.
रोड तिकडे. युट्यूबला कसा मला बाप आहे मला दगडावर येता एक पाच.
किंमत अजून कमी जास्त करून दिली जाईल. सांगायला 90,000 सांगितले. नंबर दिलेला आहे. मोडनिंब गाय बाजार.
तुम्ही घेतलेले होय?
कसा गेला शेट जोडा? दोन?
240.
240. एक नंबर. 2,40,000, मोडनिंब गाय बाजार.
दाताला आता सायला ते चार दात.
चार दात आहे, सहा दात होणार आहे. दूध?
दूध 10 11 10 11.
10-11 लिटर दूध देते. आणि कितीला सोडायचे?
90ला.
90 मध्ये, एकदम मापात बघा. नंबर सांगा की.
9881.
हां.
61.
61.
1747.
1747. 90 हजारामध्ये. अजून व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होऊ शकते. एकदम टॉपची चमकबाज गाई बघा, 20 लिटर कॅपॅसिटीची गाई. मोडनिंब गाय बाजार, गाई खरेदी विक्री.
10 दिवस बाकी आहे.
अजून 10 दिवस घेईल. गाई ढिली आहे पूर्ण. कशी द्यायची?
देऊ 80ला.
80,000 फक्त. आणि दूध?
दूध 10 11 10 11.
10-11 लिटर दूध आहे, 80,000.
4-5 दिवस झाला याला.
80,000 फक्त. कुठली आहे गाय?
वैराग.
वैरागची गाय आहे बघा. टाइम किती?
एक 22 तारखेला 9 महिने पूर्ण होते.
होय, टाइम आहे बघा अजून कासला. किती दूध देईल?
20 प्लस आहे.
20 प्लस, 20 प्लस चालेल बघा. आणि किंमत काय अपेक्षा तुमची?
75.
75,000 फक्त. एकदम मापात किंमत सांगितली बघा. शेतकऱ्याची गाय आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर खात्रीशीर वैरागचे आणि त्यांच्या गावाजवळचे कोण असतील ते नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा तुमचा.
97 66 57 03 54.
हां. 97 66 57 03 54.
54.
नाव?
वैभव जाधव.
वैभव जाधव यांची गाय आहे बघा. खात्रीशीर घरगुती गाय आहे. वेत किती आहे आता?
चौथं.
चौथं वेत आहे पोटात. 20-20 लिटर दूध देते, 10-10 लिटर गाई चालते. नंबर दिलेला आहे. 75,000 किंमत सांगितलेली आहे. एकदम मापात किंमत पण सांगितली, कमी जास्त होऊ शकते. कोणाला जर घ्यायची असेल तर नक्की घ्या, चांगली गाय आहे.